महाराष्ट्राच्या राज्य सरकारसुद्धा आम्ही कायम समर्थक असतो. 2021 साली 9 ऑगस्ट 2021 ऑगस्ट क्रांती दिनी दिवशी आम्ही ह्या सीमा भागातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जवळजवळ लाखोंच्या आसपास पत्र पाठवले, पण त्याचं काही आम्हाला दखल न घेता त्याचं काही रिप्लाय आलेला नाही. परत ह्या आता लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही गृहमंत्रालयाला 101 पत्र पाठवले परत वेगवेगळ्या भागातून. तर त्यावेळेस सुद्धा अजून त्याच्यावरती दखल घेतलेली नाही. आता आमची मागणी काय की तुमचं आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीच्या काळात आपण स्टार प्रचारक प्रवक्ते म्हणून ज्या जाहीर सभा घ्याल त्या जाहीर सभेमध्ये सीमा प्रश्न, इथं होणारी कन्नड सक्ती याच्याबद्दल तुम्ही आपल्या भाषणातून हे मुद्दे मांडावे आणि पुन्हा नव्याने हा प्रश्न जनतेसमोर आणावा आणि लवकरात लवकर कसा सुटेल ह्याची आपण या पुढच्या वेळेला जी विधानसभा नवीन तयार होईल त्यावेळेला तुम्ही पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे. आणि
केस ही चालली की नाही बस कोर्टात केस चालू होणार आहे, त्यासाठी सर्व पक्षीय
हां.
काय आहे, आमचं दुर्दैव काय आहे, या एकनाथ शिंदे किंवा अगोदरच्या उद्धव साहेबांच्या ह्याच्यामध्ये समन्वयक मंत्री नेमले, पण इतके म्हणजे पोकळ निघाले की एका जिल्हाधिकाऱ्याने त्यांना बेळगावबंदी घातली. आणि त्यांनी अरे तुम्ही कन्नड लोकांना जर तिथे जिल्हाबंदी केला असेल तर तुम्हाला 10 मिनिटात एक बेळगाव सोडून देतो. तेव्हा त्यांना जरासं त्यांच्यावरती रंग चढलेला आहे तो
आता जे भाजप सरकार आलं की याच्यामध्ये महाराष्ट्रात, त्यानंतर की नाही तो सर्वोच्च न्यायालयात पटलावर यायला पाहिजे होता, त्या पद्धतीनं तो मुद्दा घेतलेला आहे. कारण वकिलांची नेमणूक असेल किंवा वकिलांचा जो खर्च असेल किंवा हे सगळ्या सगळ्या मुद्द्यांची जरा फारकत होऊन महाराष्ट्रातलंच राजकारण वेगळ्या पद्धतीनं चाललं आहे, तिकडे आमच्याकडे दुर्लक्ष व्हायला आहे. त्याच्यामध्ये ह्या आमच्या